श्री विष्णू सहस्रनाम स्तोत्रमधील श्लोक आणि श्लोकांचे अर्थ. श्लोक नंबर एकवीस. ईशान प्राणद प्राणो ज्येष्ठ श्रेष्ठ प्रजापतिः हिरण्यगर्भो भूगर्भो माधवो मधुसूदनः. या श्लोकाचा अर्थ पाहूया. ईशान पंचमहाभूतांचे नियंत्रण करणारा. या संज्ञेने असे सुचवायचे आहे की ईश्वर या विविधतेने नटलेल्या जगाचे स्वतःच केलेले नियम अंमलात आणणारा नियंता आहे. जेव्हा त्याची इच्छा शक्ती कार्य नियंता ह्या भूमिकेतून प्रतीतीस येते तेव्हा तो ईशान स्वरूपात कार्य करतो. तोच परमेश्वर आहे असाही या संज्ञेचा अर्थ होतो. प्राणद, सर्व प्राणीमात्रांना प्राण देतो तो प्राणद. तत्वज्ञानाप्रमाणे सजीव शरीरातील जीवनाचा निर्देश ज्याचेमुळे होतो त्याला प्राण असे संबोधिले जाते. जगातील सर्व सजीवांच्या सर्व हालचाली ज्या एका जीवनाच्या स्रोतापासून होत असतात त्यालाच प्राणद असे म्हटले जाते. प्राण, जो जीव धारण करतो तो प्राण व अशा तऱ्हेचा प्राण ज्याचे मध्ये कार्यकार्य आहे तो प्राणी. ह्या ठिकाणी शरीरातील प्राण म्हणजेच प्रत्यक्ष परमेश्वर असे सूचित केले आहे. तोच नित्य आहे, अनंत आहे. येथे असाही अर्थ होईल की जो वायूलाही जीवनदायी शक्ती देतो तो परमेश्वर प्राणद आहे, कारण वातावरणातील सर्व चैतन्य धारण करण्याची शक्ती त्याचेपासूनच निर्माण झाली आहे. ज्येष्ठ, जो सर्वांपेक्षा वृद्ध आहे तो ज्येष्ठ. अवकाशाची संकल्पना प्रत्यक्षात येण्याच्याही आधी ते अनंत अस्तित्वात होते. वृद्ध या शब्दाचा तमभाव दर्शविणारी दाखविणारी ही संज्ञा आहे. श्रेष्ठ, सर्वाहून अधिक गौरवास्पद असा. ह्या ठिकाणी पुन्हा श्रेय ह्या शब्दाचे तमभावाचे रूप वापरले आहे. प्रजापती, सर्व प्रजेचा म्हणजे सजीव प्राण्यांचा पती म्हणजे स्वामी. प्रजा म्हणजे संतती व त्यांचा स्वामी अगर पिता. म्हणून ह्या संज्ञेने जगातील सर्व सजीव प्राण्यांचे पितृत्व त्याचेकडे जाते व सर्व प्राणी त्याचीच मुले आहेत असे सुचविले जाते. सर्व प्राणी मात्रांचा उत्पत्तीकर्ता तोच आहे.
हिरण्यगर्भ, जो हिरण्यमय ब्रह्मांडाच्या गर्भात राहतो तो. उपनिषदात म्हटले आहे, हे सर्व त्यानेच व्याप्त आहे. संस्कृतमध्ये हिरण्यमय विश्व हा एक वाक्प्रचार आहे. यातील सुवर्णवाचक शब्दाने सर्व आनंददायक व सर्व सुखकारक गोष्टींचा निर्देश केला जातो. या सर्व आनंददायक गोष्टीने अंतर्भूत असलेला तो हिरण्यगर्भ. या संज्ञेचा आणखी एक अर्थ असा करता येईल की तो स्वतः सृष्टीकर्ता असल्यामुळे त्यालाच सर्व जडचेतन सृष्टीचे गर्भस्थान म्हणजेच उत्पत्तीस्थान मानले जाते. भूगर्भ, जो या पृथ्वीचे गर्भस्थान आहे तो भूगर्भ, म्हणजेच त्याचेपासूनच सर्व सृष्टीची उत्पत्ती झाली आहे. मातेच्या गर्भस्थानात असलेला गर्भ ज्याप्रमाणे माता अत्यंत प्रेमाने व स्वतःच्या जीवनशक्तीने सतत वाढविते, पोसते, त्याप्रमाणे ह्या ब्रह्मांडाचा अत्यंत लहान भाग असलेले जगत त्या परमेश्वराकडून अत्यंत प्रेमाने धारण केले जाते, पोशिले जाते. आणखी एक अर्थ म्हणजे या दिव्य सृष्टीचा भू म्हणजे भरता, रक्षणकर्ता म्हणजे गर्भ असा होतो. माधव, मा माया महालक्ष्मी, तिचा पती धव म्हणजे मायेचा पती किंवा स्वामी, किंवा छांदोग्य उपनिषदात वर्णन केल्याप्रमाणे मधुविद्येच्या सहाय्याने ज्याचे ज्ञान प्राप्त होते तो माधव. या संज्ञेचा अर्थ असा होईल की जो मौनी आहे म्हणजे शांत आहे, जो शरीर, मन व बुद्धीचे बदलत्या जगातील व्यापार साक्षीत्वाने पाहतो तो माधव. दुसऱ्या शब्दात ज्या साधकाने आपले मन स्थिर करून व योग साधनेने आपले अंतःकरण शुद्ध केले आहे त्या साधकास प्रतीत होतो तो माधव. मधुसूदन, ज्याने मधु राक्षसाचा निपात केला तो. श्री विष्णूने मधु व कैटभ या दोन राक्षसांचा वध केला. त्यासंबंधी महाभारतामध्ये आलेली कथा गूढार्थपूर्ण आहे. वेदांमध्ये कर्माचे फल म्हणजेच मधु असे म्हटले आहे. ही कर्मे वासना निर्माण करतात. ह्या वासनांचा नाश परमात्म्याच्या सत्य स्वरूपाचे चिंतन केले असता होतो. म्हणून परमेश्वरांस वासनांचा नाश करणारा मधुसूदन असे म्हटले आहे. रामकृष्ण हरी.